जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही आत्तापर्यंत माझे बरेचसे व्हिडिओ पाहिले असतील राज ठाकरेच्या विरोधातले अथवा काही समर्थनातले, पण आजचा व्हिडिओ हा राज ठाकरेच्या समर्थनार्थ आहे. मी राज ठाकरेचा फॉलोअर नाही आहे. मला राज ठाकरेची पद्धती आवडत नाही आहे, कारण एक उमदा राज्यकर्ता म्हणून त्यांची असणारी छबी वास्तवात दिसत नाही. पण काल गुढीपाडव्याच्या सभेमध्ये त्यांनी जे भाषण केलं ते भाषण मला अप्रतिम आवडलं आणि त्या भाषणाचेच काही मुद्दे, काही सार मी या ठिकाणी आपणाला सांगणार आहे. काय बोलले राजसाहेब गुढीपाडव्याच्या सभेमध्ये? त्यांनी आपल्या अनुयायांना, आपल्या कार्यकर्त्यांना अथवा सरकारला काय संदेश दिला? त्यावेळेस त्यांनी पै प्रथमतः हात घातला तो बीडमधील मस्साजोग गावच्या संतोष अण्णा देशमुखांच्या खून प्रकरणात. त्यावेळेस त्यांनी सांगितलं की संतोष अण्णा देशमुखांची जी हत्या झाली, क्रूर हत्या, त्यावर पहिल्यांदा भाष्य करतोय, ती का झाली, कुठून घडली, याला कारणीभूत काय? याला कारणीभूत राख. राखेतून म्हणे फिनिक्स पक्षी जन्माला येतो आणि त्या राखेतून या बीड जिल्ह्यामध्ये गुंड जन्माला आले आणि त्या गुंडामुळेच खंडणी, हत्या, दिवसाढवळ्या बलात्कार या घटना घडत आहेत. तेव्हा कुठं नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा असं म्हणण्याची वेळ आलेली आहे. आणि त्याचा, त्या हत्येचा विषय मात्र भरकटवण्याचा प्रयत्न प्रत्येक पक्षाने केला की वंजाऱ्यानं मराठ्याला मारलं. इथे जातीचा प्रश्न येतोच कुठे? खरं आहे, कुठल्याही जातीनं कुठल्याही जातीच्या व्यक्तीला मारलेलं नाही, हे एका नीच प्रवृत्तीनं केलेला संतोष अण्णा देशमुखांचा खून आहे. इथे जातीतून बघू नये, ही माझी भावना आहे अथवा असंख्य महाराष्ट्रवासियांची भावना असेल, पण याला जातीय रंग देण्याचा येथील राजकीय मंडळींनी प्रयत्न केलेला आहे. त्यानंतर त्यांनी नदीवर भाष्य केलं. मुंबईमध्ये ज्या पाच नद्या होत्या त्यापैकी त्यांनी सांगितलं चार मेल्या नाही, मारल्या.
कारण आपली अतिक्रमण एवढी फोफावली आहेत की आपल्याला नद्यासुद्धा जिवंत ठेवायच्या नाही आहेत. केवळ एक शिल्लक आहे. त्यांनी काहीतरी मोठा काहीतरी त्या नदीचं नाव घेतलं आणि त्यानंतर ते म्हणाले की ज्यावेळेस मी कुंभमेळ्यावर बोललो त्यावेळेस आस्थेचा विषय निघाला, श्रद्धेचा विषय निघाला, धर्माचा विषय निघाला. मी धर्माचा विरोधी नाही, माझ्याकडे आस्थाही आहे आणि श्रद्धाही आहे. पण मी ज्या विषयावर बोललो, जो विषय मला अभिप्रेत होता तो विषय होता तेथील पाण्याचा, तेथील प्रदूषणाचा. ज्या कुंभमेळ्याला साठ पासष्ट कोटी लोक आले, त्यांनी तिथं स्नान करून त्या गंगेच्या पाण्याचं आचमन करून बिमार पडायचंय का? हॉस्पिटलला दाखल व्हायचंय का? बघा ना, पंढरपूरची चंद्रभागा, आळंदीची इंद्रायणी, काय नद्या आहेत हे. शरम वाटण्यासारखी गोष्ट आहे. त्यांनी एक मुद्दा दुसराही अधोरेखित केला की जेव्हा राजीव गांधी पंतप्रधान होते तेव्हापासून नद्यांच्या स्वच्छते मोहिमेचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे. ते आज तागायत कुणालाही काही करता आलेलं नाही. तेव्हा राज ठाकरेंनी ठासून सांगितलं की आपण मलनिस्सारणाचं पाणी, कंपन्यांचं पाणी नाल्याद्वारे या नद्यांमध्ये, या गंगेमध्ये सोडतोय आणि त्याला पवित्र जल म्हणतोय. ही कुठली श्रद्धा, ही कुठली भक्ती, ही कुठली आस्था? आणि सरकारबद्दल जर बोलायचं झालं तर राज ठाकरे यांनी सांगितलं, तुम्हाला सत्तेत येण्याबद्दल ना नाही, पण सत्तेत येण्या अगोदर आपला राज्य पहिलंच दिवाळखोरीत निघालंय याची कल्पना असायला. सत्तेत येण्यासाठी तुम्ही सुरू केलेली पंधराशेची योजना एकवीसशे रुपये देऊ, तरुणांना लाडका भाऊ म्हणून प्रशिक्षण योजना राबवू, शेतकऱ्यांना सरसकट कर्ज मुक्त करू, देशाच्या पंतप्रधानांनी या घोषणा कराव्या, राज्याच्या माजी मुख्यमंत्र्यांनी, माजी उपमुख्यमंत्र्यांनी, आताच्या मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी घोषणा करायच्या आणि आता त्यातून घुमजाव करायचं. तुम्हाला राज्याची स्थिती माहीत नव्हती का? आपल्या राज्यात किती इन्व्हेस्टमेंट आहे, किती पैसा आहे, किती टॅक्स वसूल होतो आणि त्यातून आपल्याला काय काय करता येतं, जे करता येतं तेच बोलायला हवं होतं. अशी पोकळ आणि दादांत खोटी आश्वासनं देऊन जनतेची दिशाभूल करणं खरंच योग्य आहे? आरक्षणाच्या मुद्द्याला हात घालताना राजसाहेबांनी सांगितलं, आत्तापर्यंत सर्वात जास्त मराठा आमदार आणि सर्वात जास्त मराठा मुख्यमंत्री राहिले. एवढं असून सुद्धा आज मराठा समाजाला आरक्षणाची भीक का मागावी लागते, का आंदोलनं करावी लागतात, का उपोषणं करावी लागतात, हा अनुशेष का दूर करता आला नाही, याचाही सखोल विचार होणं गरजेचं आहे. आपण राज्याची दिवाळखोरी झाकण्यासाठी किंवा आपण दिलेले आश्वासनं झाकण्यासाठी विविध मुद्द्यांना भरकटण्यासाठी नसल ते मुद्दे उकरून काढतो. आता म्हणे कबर खोदायची, कोणी म्हणतो वाघ्याची समाधी पाडली. हे काय चाललंय? इतिहास जपायचा की इतिहास उकरून फेकायचा? अरे ते थडगं राहू द्या, तिथं तुम्ही केलेली ती स्टाईल, ती फरशी, ते शो काढून टाका आणि त्या थडग्या शेजारी एक बोर्ड लावा आणि तिथं लिहा, जो महाराष्ट्रावर चालून आला तिथेच आम्हा मराठ्यांनी गाडला. महाराष्ट्रावर वाकडी नजर करणाऱ्यांना याच मातीत गाडलं जातंय. हे धडा शिकवण्यासाठी आपल्या चिमुकल्यांच्या, छोट्यांच्या शाळेतल्या सहली तिथं काढा, त्यांना इतिहास समजून सांगा आणि इतिहास जपा. आणि या सरकारला जनतेनं निवडून दिलंय का ई व्ही एमच्या कृपेनं आलेत, पण तुम्ही सत्तेत आलात तेव्हा तुम्ही चांगला राज्यकारभार करावा अशी आमची अपेक्षा आहे. हेही सांगायला राजसाहेब विसरले नाहीत. पण राज्यकारभार करताना एक ना एक गोष्ट विचारून आम्हा आम्हाला विचारून करा असा इशाराही राज ठाकरे यांनी दिला. कारण तुम्ही सत्ता पिपासू, तुमच्याकडे बहुमत आहे म्हणून कुठलेही निर्णय घेऊन या राज्याला दिवाळखोरीत आणि संकटात टाकायला जमणार नाही, हेही कालच्या गुढीपाडव्याच्या सभेतून राज ठाकरेंनी आवर्जून सांगितलं. म्हणूनच मित्र हो, हे राज ठाकरेच्या भाषणातला काही सार जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. जय जिजाऊ, जय शिवराय.